देख लेना आँखोसे, हम आयेंगे लाखोंसे,रामासाठी धावली सीता, संस्कृती सातपुते यांचे हे आवाहन. सोलापूर लोकसभेच्या भाजप आणि महायुतीच्या उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ दाजीपेठ नागनाथ मंदिर मठ येथे सौ संस्कृती राम सातपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला बैठक घेण्यात आली. याप्रसंगी पंतप्रधान मोदींनी सुरू केलेल्या विविध योजनांचे दोनशे पन्नास लाभार्थी महिला भेटीसाठी जमल्या होत्या. लाभार्थी महिलांचा हस्ते सौ संस्कृती राम सातपुते यांचा सत्कार करण्यात आला. मोदीजींमुळे आम्हाला हक्काचं घर मिळालं, इतकंच काय, त्या घराच्या आम्ही मालकीणही आहोत, असे सांगताना या भगिनींच्या चेहऱ्यावर एक आनंद होता. संस्कृती सातपुते यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकास कामाची माहिती देत भाजपाला मतदान करण्याचे आवाहन केले. बैठकीचे नियोजन मेघनाथ येमूल यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या बैठकीला रामचंद्र जन्नू, विजया वड्डेपल्ली, सावित्रा पल्लाटी, विमल पुट्टा, लक्ष्मी बदलापुरे, राधिका पोसा, रामेश्वरी बिर्रू, सावित्रा पल्लाटी, नागेश सरगम, आनंद बिर्रू, दत्तात्रय पोसा, विश्वनाथ बदलापुरे, संतोष चन्ना, श्रीनिवास जोगी, प्रकाश गाजुल, प्रसाद पुलगम, अनिल वनमाने, हरी सोमा, विजय महेंद्रकर, श्रीनिवास साई, श्रीनिवास जोगी, अंबादास कनकी, श्रीनिवास देवरकोंडा, महेश कोडम, सचिन महेंद्रकर, श्रीकांत गणाते आदी मंडळी उपस्थित होती.